बाजारपेठ पोलिटेशनच्या हद्दीमध्ये दिनांक सात एक दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ ते दहा वाजेचे सुमारास इसम नामे नईम शमीम शेख याचा याचा मोठा भाऊ सलीम शमीम शेख याने त्या मैताचे पाचशे रुपये मिळत नव्हते पाचशे रुपये चोरी केले का पाचशे रुपये दे असं तो आरोपीला म्हणाला आणि त्यांच्यात वाद होऊन आरोपीने छातीवर तीन चाकूच्या सहाय्याने तीन वार करून ना, नान भावचा ला लहान भावाचा खून केलेला आहे त्याप्रकरणी बाजारपेठ पोलीस स्टेशनला तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे तीन कंसात एक बी एन एसप्रमाणे प्रमाणे गुन्हा दाखल आहे गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी फरार झाला होता आमचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे डी बी पथकाचे ए पी आय आंधळे तसेच पी एस आय गोरे आणि पथक यांनी रात्री त्याचा माग काढून सी डी आर लोकेशन घेऊन त्याच काल दुपारी ताब्यात घेतलं आहे त्याला मी अटक केलेली आहे त्याला दिनांक तेरा एक दोन हजार तो पोलीस कस्टडी मंजूर मन आहे सध्या आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहे तपास चालू आहे तपास आम्ही स्वतः पी आय दुकडे करीत आहोत